आरोग्यमंत्री माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर साहेब, प्रधान सचिव साहेब, संचालक, उपसंचालक यांना वरील विषयांमध्ये लेखी यापूर्वी तक्रारी दाखल केलेल्या आहेत.
आरोग्य खात्याच्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या विरोधात कारवाई व्हावी या मागणीसाठी जय जवान जय किसान संस्थेच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
शिवाय जळगाव येथील संस्थेने सुद्धा कैलास फूड किराणा स्टोअर्स कंपनीच्या विरोधात तक्रार दाखल करून न्यायालयात जनहित याचिका दाखल केली असता माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील एम आर ए माता रमाई आंबेडकर पोलीस ठाण्यामध्ये कैलास फूड व किराणा स्टोअरचे श्री संचालक श्री दिलीप म्हेत्रे, राजर्षी शाहू नागरी सेवा सहकारी संस्था लिमिटेडचे जनार्दन विठ्ठल चांदणे. मुंबई मराठी पत्रकार संघात आम्ही घेतली जय जवान जय किसान सेवा संस्थेच्या वतीने. तर ह्या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश आरोग्य विभागाचा जो सावळा गोंधळ आहे आणि रुग्णांशी जो चाललेला, त्यांच्या जीवाशी चाललेला जो खेळ आहे हा थांबवण्यासाठी आपण करीत आहोत. मुख्यतः जे सामान्य रुग्णालय आणि प्रत्येक जिल्हा तालुका वाईज जे महाराष्ट्र शासनाचे रुग्णालय आहेत ह्या ठिकाणी रुग्णांना सकाळचा नाश्ता, दूध, फळं, अंडी व भोजन असे देण्यात येतं रोज आणि त्याच्यातून त्यांना त्यांचं आरोग्य लवकर सुदृढ व्हावं आणि ते घरो त्यांच्या घरी लवकर जावेत हा आपल्या हॉस्पिटलचा उद्दिष्ट असतो, शासकीय हॉस्पिटलचा. परंतु त्या ठिकाणी जे टेंडर ज्या संस्थांना दिलं जातं महाराष्ट्र शासनाच्या तर्फे, ही महाराष्ट्र शासनाची जी टेंडरची प्रक्रिया आहे ही पूर्ण करत असताना ज्या संस्था आहेत त्यांनी खोटे प्रमाणपत्र दाखल केलेले आहेत सरकारकडे आणि त्यांनी टेंडर मंजूर करून घेतलेले आहेत. परंतु टेंडर प्रक्रियेच्या स्क्रुटनीमध्ये ते सापडले नाहीत, पण माहितीच्या अधिकारामध्ये ते सापडले आणि त्यांनी ज्या ज्या संस्थांकडून, ज्या ऑर्गनायझेशनकडून अनुभवाचे दाखले असतील, ऑडिट इयरली ऑडिटचे दाखले असतील, असे प्रमाणपत्र मिळवले, ते खोटे निघाले. ज्यावेळेस आम्ही ज्या दा संस्थांकडून त्यांनी मिळवलेले त्या संस्थांना आम्ही संपर्क केला आणि आम्ही त्यांना माहिती अधिकारामध्ये ती माहिती मागवली लेखी स्वरूपात, तर तेव्हा त्यांनी स्पष्ट लिहून दिलं की आमच्याकडून ह्या टेंडर मिळवलेल्या संस्थांनी असले प्रमाणपत्र आम्ही इश्यू केलेले नाहीत, हे त्यांनी आमच्या नावाने बोगस बनवलेले आहेत. मग कदाचित त्यांनी त्या बोगस सह्या सुद्धा स्टॅम्प पण केलेल्या असतील, ही आता चौकशीचा भाग आहे.
कुठल्या पुराव्याच्या आधारे आपण हे असं ठामपणाने असं बोलताय की ते खोटे आहेत का नाही, त्याबद्दल काय सांगाल?
हा, मी ते आताच तुम्हाला म्हणालो की ज्या संस्थेने टेंडर प्रक्रिया भरताना अनुभवाचे दाखले दिले, म्हणजे अनुभव तुम्हाला आहे का ह्या कामाचा, आहार पुरवठ्याचा, तर त्यांनी ज्या संस्थांकडे ते दाखले घेतले ते
अशा कुठल्या कंपन्यांची नावं शोधत आहोत?
आहेत आहेत ते देतो तुम्हाला.
पाच पाच हॉस्पिटल्स आहेत.
हॉस्पिटलची नावं आहेत सर्व तुम्हाला याच्यात नोटमध्ये आहे.
पाच हॉस्पिटलचा आता आपण उल्लेख केलेला, त्या पाच हॉस्पिटलमधून त्यांनी आहार पुरवठाचा अनुभवाचं प्रमाणपत्र त्यांनी घेतलं आणि ते टेंडरमध्ये दिलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा आम्ही माहिती केली त्या माहितीमध्ये त्याच हॉस्पिटलनी आम्ही यांना प्रमाणपत्र दिलेलं नाही. जे एक हॉस्पिटल प्रमाणपत्र देतं, दुसरं हॉस्पिटल तेच हॉस्पिटल म्हणतं आम्ही प्रमाणपत्र दिलेलं नाही. हा गोंधळ आहे.
जर त्यांना माहीत पडलं की आमच्या नावाने त्यांनी अ, समोरच्या व्यक्तीने बोगस प्रमाण,
आता आरोग्याच्या मंत्र्यांना, आयुक्तांना, सचिवांना आणि संचालकांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केलीच आपण.
मध्ये शासन आधीच केलं.
त्यांच्या नावाचा जो गैरवापर करून त्यांनी हे जे टेंडर
हो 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 याच्यासाठी लेखी तक्रार दिली,
लेखी तक्रार दिलेली आहे, दिलेली आहे
घेतलेले आहेत.
लेखी तक्रार दिलेली आहे आपण.
लेखी. आणि कारवाई जर नाही नाही झाली तर आम्ही आंदोलन उपोषण करणारच आहोत.
त्या लोक तुमच्या सोबत आहे का की त्या त्यांच्या नावाने जे बोगस पत्र त्यांनी
हो हो निश्चित निश्चित. मी तुम्हाला आताच सांगितलं, आमच्या संस्थे त्यात आमच्याकडे सगळे
मी उपोषण सुरू होणार जर या प्रश्नाला मार्गी नाही लावलं.
आपल्यासोबत अजून कोण संस्था आहे का?
कधी आंदोलन घेणार आहेत आणि मग का- काय पावित्र्य असेल आपलं?
आपण थोडं महाराष्ट्र शासनाची वाट बघूया ना की आम्हाला प्रकाश आंबेडकर जे साहेब आहेत आरोग्य मंत्री, यांनी अधिवेशनाच्या टायमाला वेळ मिळाली नाही त्यांची, पण त्यांची वेळ मिळाल्यावर आम्ही त्यांच्याकडनं लेखीच घेणार आहोत की शिष्टमंडळासमोर त्यांच्याकडनं आम्ही कबूल करून घेऊ की यांच्यावरती कारवाई कधी कशा पद्धतीने केली जाईल आणि यांना काळ्या यादीत टाक टाकण्यात येते की नाही येतं. जेव्हा ह्या प्रश्नाची निक तड लागेल आणि जर नाही लागली तर आम्ही आंदोलन करू.
कैलास फूड आणि अधिकारी वर्ग यांचं काही साठवलोटा आहे का?
असू शकतं, असू शकतं, शंभर टक्के असू शकतं.
असू शकतं, असू शकतं, पण हे याचा पुरावे कसे असतात, हे ऑफ the रेकॉर्डवर असतात. आता भ्रष्टाचार हा सरळ सरळ मार्गी होत नसतो ना, तो आतल्या कोणत्या बंद खोलीत झालेला आपल्याला तर सांगता नाही येणार, पण याची चौकशी करण्याची मागणी आम्ही निश्चित केलेली आहे.
हा पिरियड अधिवेशनाचा होता आणि या अधिवेशनाच्या काळात आपण हा एवढा मोठा घोटाळा बाहेर का काढलात नाही, जेणेकरून हा विषय अधिवेशनाच्या पटलावर आला असता.
हा हा जो.
म्हणूनच प्रसार माध्यमच्या माध्यमातून अधिवेशनावर ही बातमी जावी, मंत्र्यांच्या कानावर ही बातमी जावी, म्हणून तर आपण आज तुमच्यासमोर आलेलो आहोत.
हां
सर, आपली आपली अ, शेवटची एक मागणी काय असेल?
हां काय
जर कैलास फूड या कंपनीवर, या अ, स्टोअरवर जर कारवाई केली नाही तर आपली पुढची दिशा काय असेल?
केवळ कैलास फूड नाही,
नाही नाही, हां बाकीचे कैलास पुढचं.
ते सर्व बरोबर.
केवळ कैलास फूड नाही म्हणत, इतर ज्या आहार पुरवठा करणाऱ्या संस्था आहेत ज्यांची आम्ही आता नावं वाचून दाखवली किंवा प्रेस नोट आपणास उपलब्ध करून दिली, त्याच्यामध्ये ते लेखी मेन्शन आहे, या सर्वांची चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी होऊन दोषींवरती कारवाई केलीच पाहिजे. नाही केल्यास आमचं पुढचं पाऊल हे उपोषणाचं नक्कीच असेल.